नमस्कार सर्वांना, मी साधना. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला मालपोवाची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी फार साहित्य लागत नाही. एक वाटी रवा, एक वाटी मैदा आणि एक वाटी मिल्क पावडर लागेल आणि दोन वाट्या दूध लागेल आपल्याला. एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं. हे सगळं आपण एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. दूध कोमटच ठेवा, दूध फार थंडही नको आणि फार गरमही नको. कोमट दुधामध्ये हे मिश्रण मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या मोडून घेऊया. एकसारखं हलवून एक तास आपण ह्याला भिजत ठेवून देऊया. एक तास भिजल्यानंतर रवा फुलतो आणि राहिलेलं दूध ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगलं हलवून मिक्स करूया. आता इथं गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये पाक करूया. दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी घालून आपण यासाठी पाक तयार करून घेतोय. इकडं दुसऱ्या गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल गरम करत ठेवलं आहे. आता हे मिश्रण यामध्ये सोडूया तेलात. तेल चांगलं गरम झालं की हे मिश्रण याच्यामध्ये सोडायचं तेलात आणि उलटपलट करून ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. हे गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे चांगले तळले जातात. तेल नितळवून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता दुसरी बॅच सोडली आहे मी, हे पण तळून घेऊया सगळे. इथं पाक आपला पाकामध्ये थोडं केसर घालू रंगासाठी आणि वास पण छान येतो. अर्ध लिंब पिळूया आणि थोडी वेलची पावडर पण टाकूया याच्यामध्ये. लिंबू यासाठी की पाप पाक आपला ओव्हरकुक झाला तरी त्याची साखर बनत नाही. आता थोड्या कोमट पाकामध्ये हे मालपोहा ह्याच्यामध्ये टाकूया पाकामध्ये आणि चांगलं दाबून दाबून ह्याच्यामध्ये घेऊया पाकामध्ये आणि एका प्लेटमध्ये काढूया. ह्याच्यावर तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्त्यांचे काप ठेवू शकता. वरून थोडा पाक टाकूया आणि सर्व करूया. कसे वाटली माझी मालपोह्याची रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.